एक, -एक फेजेस मध्ये कसा राबवता येईल यासाठी पावलं उचलून मला असं वाटत की त्यांच्यावर वेगवेगळ्या पद्धतीनं आरोप करण्याची जी काही एक मालिका आहे ती गेल्या अनेक दिवसांपासून सुरू आहे त्या संदर्भातली एक चौकशी सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील आमचं नेतृत्व उपमुख्यमंत्री अजितदादा आहेत हे सुद्धा न्या त्या संदर्भातली जी काही योग्य ती तपासणी फेरतपासणी चौकशी आहे ते करतायत त्याच्यामुळे आरोप झाले म्हणजे ते सिद्धच झाले अशातला काही भाग नाही एखादा मंत्री ज्या वेळेला महायुतीच्या सरकारमध्ये किंवा कुठल्याही सरकारमध्ये असतात त्यांच्यावर आरोप प्रत्यारोप होतच असतात पण पन साधारणपणे त्याची पूर्णपणाने चौकशी करूनच त्या संदर्भातला जो योग्य तो निर्णय ते त्या राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा निश्चितपणाने घेतले पण रुटीन प्रॅक्टिस मध्ये असं होतं का की कॅबिनेटचा ठराव मंजूर न करता एखादा मंत्री पाचशे दोनशे कोटी रुपये उचलू शकतो कारण की जे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते पुण्यातील विजय कुमार त्यांनी देखील आरोप केलाय की एम्ब्युलन्स खरेदी घोटाळ्यामध्ये पण असंच पैसे उचलण्यात तर पण अम्ब्युलन्स आणि कृषी विभागाचा काही संबंध नाहीये या प्रकारे होतंय एक आहे की या संदर्भातले एक तर त्यांनी काय आरोप केलेले आहेत किंवा काय त्यांच्याकडे त्या संदर्भातली कागदपत्रे आहेत की मी खरं तर पाहिलेली नाही आहेत त्याच्यामुळे त्यांनी त्या संदर्भात मी आधी काही टिप्पणी करू इच्छित नाही पण मला असं वाटतं की जे काही त्यांनी आरोप केलेले असतील त्याच्यात जी काही त्यांनी निवेदनं वगैरे दिलेली असतील त्या पद्धतीची योग्य तपासणी आहे की राज्याचे मुख्यमंत्री त्या संदर्भातला निर्णय हे घेतील आणि कुठलाही विभाग काम करत असताना साधारणपणे जे काही नियम आहेत जे काही निकष आहेत जे काही प्रोटोकॉल्स आहेत त्या सगळ्या गोष्टी बघूनच एखादा विभाग त्यामध्ये जी काही पुढची कारवाई असेल किंवा जे काही प्रोसिजर असतील ते करत असतात त्यामुळे जे काही आरोप प्रत्यारोप होत आहेत किंवा जे काही त्यांनी निवेदन दिलेलं आहे त्याची नक्कीच एक पूर्ण तपासणी त्या संदर्भातली करूनच त्याच्यातला योग्य निर्णय राज्याचे मुख्य आणि प्रमुख पदाचा वा मुद्दा आहे तो आगोनीवर आहे आमचे तिन्ही नेतृत्व आहेत महायुतीचे आदरणीय फडणवीस साहेब मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि आमचं नेतृत्व उपमुख्यमंत्री अजितदादा ते रायगड असेल नाशिक असेल त्या संदर्भातला योग्य तो निर्णय घेतील आम्ही जिल्ह्याचा जो आराखडा अर्थमंत्री म्हणून कारण ज्या बजेटचं सा सादरीकरण बजेटचं सा जे अधिवेशन आहे ते आता तीन तारखेपासूनच सुरू होणार आहे त्यामुळे त्या संदर्भातली जी बैठक असते अर्थमंत्र्यांकडे जिल्ह्याच्या वतीने जी होते ती त्या ठिकाणी पार पडलेली आहे राज्याचा जो अर्थाचा म्हणजे जे काही निधीचा त्या संदर्भातली जी मागणी आहे किंवा आराखडा आहे तो त्या ठिकाणी शासनापर्यंत सादर झालेला आहे त्यामुळे एका बाजूला हे सगळं कामकाज सुरू आहे पालकमंत्री पदाचा जो योग्य तो निर्णय आहे तेही राज्याच्या मुख्यमंत्री उशीर काला एक कसं आहे शेवटी आम्ही महायुतीमध्ये आहोत एकमेकांचे आम्ही सहकारी पक्ष आहोत आम्हाला पुढेही एकमेकांसोबत काम करायचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून जर काही मतमतांतर असतील तर ते आमचे तिन्ही नेतृत्व त्या ठिकाणी सोडवतील आणि त्या संदर्भातला निर्णय घेतील काही वेळेला अशा निर्णय घेण्यामध्ये थोडा विलंब होत असतो पण एखादी चांगला ज्या वेळेला योग्य त्या जिल्ह्यासाठी किंवा महायुतीच्या दृष्टिकोनातून निर्णय घ्यायचा असेल तर त्यावेळेला थोडासा कालावधी जरी लागला तरी मला असं वाटतं की जिल्ह्याचं कुठंही नुकसान न होऊ देता आर्थिक नुकसान न होऊ देता त्याच्या विकासात्मक दृष्टीने नुकसान न होऊ देता एका बाजूला तिघही आमचे नेतृत्व त्याच्यामध्ये लक्ष ठेवून आहेत आणि ते लवकरच त्या संदर्भातला निर्णय घेतला आक्षेप घेतला होता आपल्या पालकमंत्री पदावरती त्यानंतर आपलं पालकमंत्री पद स्थगित करण्यात आलं मात्र आता कुठेतरी याच्यावरचा जो गोगावलेचा जो आपल्यावर जे म्हणणं आहे ते थांबून कुठेतरी लवकरात लवकर आधीड संपलं नाही मी म्हटलं ना की राज्याचे आमचे तिन्ही नेतृत्व आहेत फडणवीस साहेब अजितदादा अजितदादानाथी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो आणि हे तिघं मिळून जे निर्णय घेतील ते आम्ही सर्वच त्या ठिकाणी मान्य करू आणि आम्हाला जिल्ह्याला आणि राज्याला पुढं न्यायचंय आणि पालकमंत्रीपद हा त्याच्यातला फक्त एक घटक आहे हे काही सर्वस्व नाही त्याच्यामुळे जो निर्णय ते घेतील आणि त्या पद्धतीनं आम्ही जिल्ह्यासाठी भरतशेठ असेल काय नी असेल काय महायुतीचे सर्व आमचे आमदार असतील काय आम्ही आमचा जिल्हा आणि राज्य पुढे नेण्याच्या दृष्टिकोनातून एक तर मला आपल्या सर्वांच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना सांगायचंय कि ही जी शासन निर्णय जो आम्ही लाडक्या बहिणीचा निर्गमित केला याच्यामध्ये आम्ही कुठलाही बदल केलेला नाहीये ही मला सर्व आपल्या माध्यमातून लाडक्या बहिणींना सांगायचंय की कुठलेही निकष आम्ही बदल केलेले नाही आहेत अडीच लाखाचं उत्पन्न त्याच्यापेक्षा कमी असणं लाभार्थी असण्यासाठी हे आम्ही त्या ठिकाणी निश्चित आधीच केलेलं होतं दुचाकी वाहन असावं चारचाकी वाहन नसावं हे आम्ही त्या ठिकाणी निश्चित हे केलेलं होतं ते राज्यातल्या रहिवासी असाव्या सरकारी नोकरदार नसाव्या हे जे सगळे निकष आहेत हे पहिल्या शासन निर्णयामध्ये निर्गमित केलेले आहेत त्याच्यामध्ये कुठलाही बदल आम्ही केलेला नाही आहे आम्ही ज्या वेळेला पहिलं स ऑगस्ट महिन्यामध्ये ज्या वेळेला स्क्रुटिनी चालू केली त्यावेळेला सत्तर पंच्याहत्तर हजार अर्ज असे होते की जे पात्र होत नव्हते जे त्यावेळेला ड्रॉप करण्यात आले होते सप्टेंबरमध्ये स्क्रुटिनी केली त्यावेळेला तर एक लाखापेक्षा अधिक असे अर्ज होते की जे पात्र होत नव्हते त्याच्यानंतर ऑक्टोबर महिन्यामध्ये सुद्धा त्या पद्धती नव्हतं त्यामुळे अशा पद्धतीचं लाभार्थ्यांची संख्या कमी जास्त होणं हे काही अचानक केलेलं आहे अशातला काही भाग नाही आणि निकषांमध्ये काही तक्रारी ज्या ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये ज्या प्राप्त झालेल्या आहेत जे एका ह्याच्यावरून दोन दोन तीन तीन वेळा लाभ घेत आहेत मधना किंवा ज्यांच्यात चारचाकी वाहनं आहेत पण तरीसुद्धा ते अशा जे काही कंप्लेंट बेस्ड आहेत त्या संदर्भातली चौकशी करून त्यांचा आधीचा कुठलाही लाभ आम्ही त्यांच्या मधून परत घेतलेला नाही अशा पद्धतीचा कुठला निर्णय झालेला नाही फक्त क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये जे पात्र ठरत नाही आहेत त्यांना त्या महिन्यापासूनचा लाभ हा बंद करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही त्या ठिकाणी ही पावलं उचललेली आहे निवडणुकीच्या आधी आपण असल्या प्रकारची कुठलीही स्क्रुटिनी न करता आम्ही आम्ही असल्या प्रकारची आता मात्र निवडणूक मी आपल्याला त्या संदर्भातली माहिती ही मगाशी सुद्धा दिली की आम्ही ऑगस्ट महिन्यामध्ये ज्या वेळेला आम्ही स्क्रुटिनी करायला सुरुवात केली त्याही वेळेला सत्याहत्तर हजार पेक्षा अधिक महिला या अपत्र झालेल्या होत्या ऑगस्ट महिन्यामध्ये सप्टेंबरमध्ये केली त्याही वेळेला एक लाखापेक्षा झाल्या होतं ही एक कंटिन्युअस प्रोसेस आहे ही काही निवडणुकीनंतर चालू ना, केलेली नाही इन्कम टॅक्स आणि च्या माध्यमातून तशी क्रुटिनी करताय कडक अशी त्या काळात न करता, करता। सरसकट लाभ दिले त्या काळात दादा असतील देवेंद्र फडणवीस असतील एकनाथ शिंदे साहेब असतील हे सांगत होते की कुठलीही महिला त्यापासून वंचित राहणार नाही प्रत्यक्षात आता मात्र मला असं वाटतंय मला असं वाटतंय की काही विरोधक आणि काही माध्यम अशा पद्धतीचा अपप्रचार करत आहेत या आधी सुद्धा दोन अडीच लाखापेक्षा अधिक महिला ज्या निकषामध्ये बसत नव्हत्या त्या अपात्र झालेल्या आहेत पण त्यावेळेला त्या संदर्भातली दुर्दैवानी माहिती ही त्या ठिकाणी माध्यमांकडून दिली गेली नाही आता ती योजना यशस्वी झाल्यानंतर या संदर्भातला एक अपप्रचार केला जातोय की आताच ही स्कुटिनी चालू केली आहे ऑक्टोबरमध्ये पण झालेली आहे डिसेंबरमध्ये पण झालेली आहे आणि मी आपल्याला वारंवार सांगत आहे की कंप्लेंट बेस स्थानिक जिल्हा प्रशासनाकडून ज्या वेळेला कंप्लेंट्स प्राप्त होतात त्यावेळेला काही माध्यमच आम्हाला सांगत होते की अशा पद्धतीच्या काही चुकीचे काही हे मिळते तर आपण त्याच्यावर काही ना काही जे गरजू आहेत त्यांच्यापर्यंत हा लाभ पोचला पाहिजे त्यामुळे सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये पण ही अशा पद्धतीची व्हेरिफिकेशन झालेली होती आता आणखीन ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये काही कंप्लेंट प्राप्त झालेले आहेत तर त्या ती सुद्धा सुरू आहे आणि ही एक कंटिन्युअस प्रोसेस आहे ही जानेवारी महिन्यामध्ये फेब्रुवारी महिन्यामध्ये जसे जसे रजिस्ट्रेशनच्या चौकशा होत जातील त्या त्या, त्या पद्धतीने ही होणार आहे आणि आम्ही कुठल्याही गरजू महिला आणि जी पात्र आहे योजनेसाठी तिला आम्ही कधीही लाभापासून महायुतीचं सरकार वंचित ठेवणार नाही थँक्यू